मित्रांनो चला तर मी आज ठेचा कसा बनवायचा दाखवणार आहे बघा आपण मिरच्या आणि लसूण भाजून घेतलेलं आहे इथे एक मोठ्या आकाराचं टोमॅटो घेतलेला आहे आणि इथे शेंगा घेतलेल्या आहेत आता हे आपण बारीक करून घेऊया तोपर्यंत इकडं आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे आता आपण हे बारीक कांडून घेऊया मस्तपैकी असं बारीक काढून घ्यायचा बघा आता हे सुद्धा अरद गोबडं बारीक झालेलं आहे आता आपण ह्याच्या शेंगा ओतून तेवी कांडून घ्यायचं आपण उकळीत कांडायचं आहे मिक्सरमध्ये अजिबात कांडायचं नाही उकळ्या आपलं मिक्सरमध्ये टेस्ट लागत नाही त्यामुळे आपण ह्याच्यात अरद बोबडा कांडून घेतलेला आहे आता हे काढून घेऊया आता आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे ह्याच्यामध्ये टोमॅटो उतून घेऊया

थोडंच छान आहे तुम्ही बनवून बघायला आता उन्हाळ्याचं काहीच वाटत नाही तर हे नक्की करून बघा बघा आपलं सगळं विरगळलेलं आहे टोमॅटो आता आपण हे काढलेलं हो कांडलेलं आर बुगडं कांडलेलं मिरच्याचं कसं ॲड करून घेऊ थोडंसं असे करायचं बघा किती छान असं असलं ठेचा झालेला आहे थोडासा असं असं करून घ्यायचं म्हणजे एक जीव करून घ्यायचा <coughs> खाली लावायला लागलं आहे त्यामुळं असं कर असं जर पाच मिनटं का झाकून ठेवलं नाही इतकं छान लागतं ना बास की बास किती सुगंध छान सुटलेला आहे ह्याचा गरमागरम भाकर गरमागरम भाकर भात चपाती बरोबर सुद्धा खास करतो तुम्ही बघा खाण्यासाठी आपला तयार आहे मैत्रिणींनो चला तुम्ही पण करा माझी रेसिपी आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो बाय